गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी आज आपण उकडीचे मोदक कसे तयार करायचे आहे ते बघणार आहे. उकड अगदी आपण सोप्या पद्धतीने काढणार आहे. मुली देखील एका प्रयत्नामध्ये हे मोदक तयार करायला शिकतील असे आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक तयार करणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते.
मोदकासाठी आपण सारण तयार करतोय. त्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा एवढी आपण खसखस घेतलेली आहे. खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. त्यामध्ये अर्धा चमचा एवढा आपण तूप घालून घेणार आहे. तूप घातल्यामुळे सारण मौसूत असं तयार होतं, त्यामुळे इथं आपण अर्धा चमचा एवढं तूप घालून घेतलेलं आहे. खसखस पण इथं बघा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहे. त्यामध्ये ओल्या नारळाचा किस आपण एक वाटी घालून घेतलेला आहे. किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. किस भाजताना सुद्धा आपण इथं गॅसची फ्लेम लो ठेवूनच दोन ते तीन मिनिट
खोबरं भाजून घेणार आहे. तीन मिनिटांनंतर बघू शकता असं पूर्णपणे ना किस कोरडा होतो, असं आपल्याला कोरडा होऊ द्यायचा आहे. नंतरच मग त्यामध्ये आपण अर्धी वाटी एवढा गूळ घालून घेणार आहे. जर आपण एक वाटी जर खोबऱ्याचा किस घेतला असेल त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी एवढाच गूळ घालायचा आहे.
त्यामुळे सारण तयार करताना ना वाटीचं तर माप ठेवायचं, नाहीतर मग जे माप असतं ना त्याचं तर माप ठेवून आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. मापाने तयार केल्यामुळं सारण एकदम परफेक्ट असं तयार होतं मोदकासाठी. त्यामुळे इथं आपण वाटीनेच मापून घेतलेलं आहे. जर दोन वाटी किस असेल तर त्यासाठी आपल्याला एक वाटी एवढाच गूळ घालून घ्यायचा आहे. त्यामुळे मोदकाचं सारण एकदम छान असं तयार होतं.
गूळ विरघळला की सारण थोडंसं असं ना ओलसर होतं. आता ओलसर सारण असलं की ते थोडंसं आता आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण गॅसची फ्लेम ना मीडियमच ठेवणार आहे.
ओलसरपणा आहे ना तो आपल्याला कमी करायचा आहे. त्यासाठी इथं गॅसची फ्लेम मीडियमच आहे. मीडियम फ्लेमवरती आपण तीन मिनिट सारण चांगलं परतून घेतलेलं आहे. सारण पण आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता फ्लेवरसाठी आपण अर्धा चमचा विलायची आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, त्यामध्ये जायफळ घातलं की त्याचा स्वाद आणखी वाढतो. इथं आपलं मोदकासाठी जे सारण लागतंय ना ते आपलं तयार झालेलं आहे. मोदकासाठी आता आपण उकड तयार करून घेतोय. त्यासाठी इथं आपण जी उकड तयार करण्यासाठी पीठ घेतलेलं आहे ना ते आपल्याला वाटीनेच मापून घ्यायचं आहे. एक वाटी इथं आपण राशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर आपल्याला एक वाटी एवढंच पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक चमचा एवढं दूध घालून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, मोदक आपले पांढरे तयार होतात. त्यामुळे त्यामध्ये एक चमचा एवढं आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पूर्ण वाटी दूध घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. त्यामध्ये थोडंसं तूपही घालून घेणार आहे. असं थोडंसं तूप घातलं की काय होतं, उकड एकदम मौसूत अशी तयार होते. त्यामुळे त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि चवीनुसार इथं आपण मीठ घालून घेणार आहे. पाणी उकळत आल्यानंतर
मगच आपण त्यामध्ये ना मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ आपण मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आता इथं आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आता पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. इथं थोडं थोडं पीठ टाकत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. इथं बघू शकता अशा प्रकारे आपण ना थोडं थोडं पीठ टाकून ना चमच्याने मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मात्र इथं लोच ठेवायची. जर थोडी जर तुम्ही फुल वगैरे केलं तर काय होतं, पिठाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच ना पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मात्र आपण चमच्याने सतत मिक्स करून घेणार आहे. इथं बघा पीठ मिक्स झाल्यानंतर मग आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून ना पीठ जरा वाफवून घ्यायचं आहे. पीठ जर चांगलं वाफलं ना तरच आपले मोदक छान असे तयार होतात, नाहीतर मोदक चिरल्या जातात. इथं बघा पाच मिनिट एवढं आपण ना पीठ वाफवून घेतलेलं आहे. इथं परातीमध्ये आता आपण काढून घेऊया. इथं छान असं पीठ वाफलेलं आहे. आता आपण इथं परातीमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ना पीठ ना चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ आता पहिल्यांदा गरम असल्यामुळे आपल्याला पेल्याने मॅश करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी पेल्यानेच पहिल्यांदा मॅश करायचं, कारण पीठ खूप गरम असतं, त्यामुळे हाताला चटके वगैरे बसण्याची शक्यता असते. त्यामुळे पहिल्यांदा पेल्याने किंवा तुम्हाला जर मॅशरनी करायचं असेल तर तुम्ही मॅशरनी पण करू शकता, पण पेल्याने खूप छान असं मिक्स होतं, त्यामुळे इथं मी ना पेल्यानेच मिक्स करून घेतलेलं आहे.
पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर आता इथं आपण तळहाताने चांगलं मळून घेणार आहे. पीठ मात्र आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मोदकासाठी पीठ मळून घेचाल ना तेवढे मोदक छान असे तयार होतात. त्याला एक छान अशी शाईनही येते आणि मोदकही चिरल्या जात नाही. त्यामुळे पीठ मात्र पाच ते सहा मिनिट इथं आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. पीठ जेवढं मळचाल ना तेवढं पिठाला छान अशी शाईन येते. बघा अशी पिठाला शाईन आली की आपलं मोदकासाठीचं पीठ तयार झालेलं आहे. त्यामधलाच एक गोळा घेऊन आता इथं आपण हातावरती गोल करून ना थोडीशी ना त्याच्यात आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. अशी पारी तयार करून बघायची.
पारी जर चिरली नाही ना तर आपलं मोदकासाठी एकदम परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण परातीमध्ये पीठ आणि जे मोदकासाठी लागतं ना ते सारण आणि मोदकाला लागणार आपण थोडंसं एक चमचा एवढं तूप घेतलेलं आहे आणि मोदकाचा आपण साशाही घेणार आहे. आपण साशामध्ये मोदक तयार करणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. इथं लिंबा एवढा आपण पिठाचा गोळा घेतलेला आहे. पिठाचा गोळा घेतल्यानंतर तळहातावरती तो चांगला मळून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी तळहातावरती कशा पद्धतीने मळून घेतलेला आहे. नंतर आपण तो गोल केलेला आहे, असा गोल करून घ्यायचा आहे. इथं आपण ना मोदकाचा साशा घ्यायचा.
साशाला तूप लावायचं आहे आपल्याला आतून. त्यासाठी इथं आपण बोटाने ना साशाला असा आतून तूप लावून घेणार आहे, म्हणजे मोदक चिटकल्या जाणार नाही, त्यामुळे इथं असं तूप लावून घेतोय. साशा पॅक करून घ्यायचा. पहिल्यांदा साशा मात्र आपण पॅक करून घेतलेला आहे. जो आपण लिंबा एवढा पिठाचा गोळा घेतला होता ना तो साशामध्ये घालून घ्यायचा. साशामध्ये घातल्यानंतर मग आता आपल्याला काय करायचं आहे, बोटाला ना तूप लावून घ्यायचं आहे. पहिल्यांदा बोटाला असं तूप लावून घेणार आहे, त्यामुळे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही.
अंगठ्याने पीठ आतल्या साईडला आपण थोडंसं दाबून घेणार आहे आणि अंगठ्याच्या शेजारच्या बोटाने आपल्याला पीठ सरकावत सरकावत साशामध्ये दाबून घ्यायचं आहे. असं बघू शकता मी कशी बोटाने आतल्या साईडला पीठ सरकावत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पीठ आतल्या साईडला सरकाव सरकावायचं आहे. सरकावताना मात्र आपण दाबून सरकावलेलं आहे. आता आपण इथं सारण त्यामध्ये भरणार आहे. सारण भरताना ना थोडंसं असं सारण दाबून त्याची एक गोळी तयार करायची. असं गोळी तयार करून सारण भरलं ना तर आपल्याला मोदकामध्ये सारण नीट भरता येतं. त्यामुळे मी इथं अशी गोळी तयार केलेली आहे आणि ती भरून घेतलेली आहे. थोडंसं सारण कमी वाटत होतं म्हणून मी नंतरसुद्धा थोडं थोडं सारण भरलेलं आहे. असं पूर्ण सारण भरायचं म्हणजे मोदक खातानासुद्धा छान लागतो. त्यामुळे इथं आपण मोदकामध्ये सारण पूर्णपणे भरून घेतलेलं आहे आणि मागच्या साईडने असं आपल्याला ना मोदक पॅक करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपण अशा पद्धतीने मागच्या साईडने मोदक पॅक करून घेतलेला आहे. साशातून आता आपल्याला मोदक बाहेर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आता आपण साशा हळूच उघडून घेणार आहे. इथं बघू शकता किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. त्याला छान अशा कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. अगदी प्रत्येकाला हा मोदक तयार करता येणार आहे. अगदी मुलींना जरी हा मोदक तयार करायला सांगितला तरी त्या देखील हा मोदक सहज असा तयार करू शकतील.
एकदम आपण सोप्या पद्धतीने हे मोदक तयार केलेले आहेत. दुसरा सुद्धा मोदक इथं तयार केलेला आहे. बघू शकता किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. त्याला छान अशा कळ्या सुद्धा पडलेल्या आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. नक्कीच तुम्ही गणपती बाप्पांसाठी असे मोदक उकडीचे तयार करा, कारण गणपती बाप्पांना खूप उकडीचे मोदक आवडत असतात. नक्कीच तुम्ही गणपती बाप्पांसाठी असे मोदक तयार करचाल. मोदकातून एवढं आपलं सारण राहिलेलं आहे. इथं आपण मोदक वाफवण्यासाठी ना पाणी उकळून घेतलेलं आहे. असं पहिल्यांदा पाणी उकळून घ्यायचं, नंतर मग त्याच्यावरती ना आपण मोदकाची चाळण ठेवून घेणार आहे. इथं बघा आपण अशी मोदकाची चाळण ठेवून घेतलेली आहे. इथं वाटीमध्ये आपण नॉर्मल असं पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला मोदक बुडवायचा आहे आणि मगच आपण मोदक पात्रामध्ये ठेवणार आहे, कारण मोदक खाली उकडल्यानंतर चिटकू नये यासाठी आपल्याला पहिल्यांदा असं थोडंसं ना नॉर्मल पाण्यामध्ये मोदक बुडवायचा आहे आणि नंतरच मग इथं आपण मोदक पात्रामध्ये सगळे मोदक ना ठेवून घेतलेले आहेत. इथं मोदक पात्रामध्ये सगळे मोदक ठेवल्यानंतर त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवणार आहे.
झाकण ठेवून दहा मिनिट एवढे आपल्याला ना मोदक चांगले वाफवून घ्यायचे आहेत.
दहा मिनिट एवढे ना आपण इथं मोदक वाफवून घेतलेले आहेत. आता आपण त्याचं झाकण काढलेलं आहे. किती सुंदर असे मोदक वाफलेले आहेत बघू शकता. आणि मोदक वाफल्यानंतर बघा त्याच्या कळ्यासुद्धा छान अशा खुलून येतात मोदक वाफल्यानंतर. आता आपल्याला ना मोदक थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. दहा मिनिट एवढे आपण थंड करून घेतले. नंतर ना मोदक पात्रामधून आता मोदक काढून घेऊया. सहज असे मोदक निघतात बघा. त्यासाठी आधी पहिल्यांदा आपण ना पाण्यामध्ये बुडवून ना मगच आपण मोदक पात्रामध्ये मोदक ठेवायचे. त्यामुळे आपले सगळे मोदक छान असे निघलेले आहेत. इथं आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. असेच तुम्ही देखील छान छान बाप्पांसाठी उकडीचे मोदक तयार करा, त्यांना नक्कीच असे उकडीचे मोदक आवडतील. इथं एक मोदकसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी आतपर्यंत सारण गेलेलं आहे मोदकामध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.